गुड मॉर्निंग फ्रेंड्स, परत आलोय आपल्या बागेमध्ये. तर आज जरा वेगळं हार्वेस्टिंग करायचं आहे आणि आपल्याबरोबर आज आई आलेली आहे, इथं स्कूबी आलाय माझ्याबरोबर. त्यामुळे आम्ही सगळी मिळून बघा काय काय हार्वेस्टिंग करतो. तर या पूर्ण या फुलांचे गुच्छ आलेले आहेत आणि छोटे छोटे आपले पावट्याच्या शेंगा लागलेल्या आहेत. पूर्ण हा वेल बघा घेवड्याच्या मोठ्या झाल्यात, त्याच मी काढून घेतेय. जशा ह्या, हे पहा, पपई पिकायला लागली आहे. हे बघा फ्रेंड्स, काय मस्त आपले फ्लावर बघा किती छान आलेत, छान वाढलेले पण आहेत आणि प्रत्येक ह्याच्यात फुल आलंय, अगदी प्रत्येका प्रत्येक रोपामध्ये. दाखवते मी तुम्हाला सर्व. वाढली असेल कांद्याची पात. हे पहा, छान आलेलं वांगा आपल्या खारुताईनं खाऊन टाकलेलं आहे आणि इथंही एक वांगा आलंय आपलं. हे तर तर फ्रा फ्रेंड्स, ह्या बागेमध्ये आज पहिल्यांदा आई काकडी करते काढतीये बघा, हार्वेस्ट करते. हे पहा, आईच्या हाताला काटे टोचायला लागले, मी ग्लोव्ज घातलेत हाताला, त्यामुळे टोचत नाहीत म्हणून मीच तो परत तोडायला लागले काकडी. आई दाखवायला लागले मला, इथं पण मोठी झाली, इथं पण मोठी झाली, काकडी काढून घेते आणि मी काढायला लागले. आज भरपूर काकड्या मिळायला लागलेत. आज आईच्या सोबत हार्वेस्टिंगला मजा यायला लागले, दोघी मिळून आम्ही करतोय. फ्रेंड्स, आज भरपूर काकड्या निघणार आहेत, हे पहा अजून आहेत. चलो फ्रेंड्स, आता आपण काढूया ह्या सुंदर अशा भेंड्या. खूप भेंडी आलेली आहे, दिसत असेल तुम्हाला.
तर फ्रेंड्स, ऑलमोस्ट डन आहे. तुम्ही पाहू शकताय सगळ्या सगळी इथली भेंडी मी सगळी काढलेली आहे. हे पहा. आईला आमच्या कुठल्या नवीन वेलाची काकडी मिळाली, तिनं काढली हातानं. वा वा आई. भाज्या झालेल्या आहेत, आता आपण फ्लावर काढतोय. हे बघा फ्रेंड्स, आज भरपूर अशा फळभाज्या मिळतात. आता फ्लावर काढणार आहे मी. या इकडे. इतका हार्ड आहे हा फ्लावर. अरे बापरे, चाकू पाहिजे. हे बघा, थोडा लालसर होतोय म्हणून मी काढलाय तो. हा एक पूर्ण वाढलाय, हे बघा. आता इथं मुळ्याच्या शेतात आले. आता दोन मुळे काढते मी मस्तपैकी. हा एक काढलेला आहे, हे पहा. पहा, ही आपली आज टोपली ऑलमोस्ट फुल अशी भरलेली आहे. अजून आपल्याला गोसावळे काढायचे आहे. तर चला फ्रेंड्स, मी ही काढतीये, ही पिकायला ठेवते घरी. हे पहा, छान अशी पपई. तर चला आता आपण फक्त आता गोसावळं राहिलेलं आहे काढायचं. चला फ्रेंड्स, हे बघा, हे गोसावळं परवा जे छोटं होतं ते आज वाढलेलं आहे. तर मी हे काढते. आई छानपैकी आपल्या मिरच्या काढते, काळ्या मिरच्या काढत बसली आहे. तर हे अजून एक गोसाळं वाढलेलं आहे, तर मी ते काढतीये. हे पहा, दोन गोसाळे मिळालेत. तर फ्रेंड्स, मस्तपैकी हे घेवड्याचे वेल आलेले आहेत. अजूनही ह्याला शेंगा आलेले नाहीत. तर पाहू शकताय तुम्ही, आई आपल्या मिरच्या काढते. आईच्या हातातले मिरच्या बघा किती झालेत. आई ह्याच्यात घाल, टाक. आजचं हार्वेस्टिंग डन आहे. माझी फुल टोपली भरलेली आहे. तर फ्रेंड्स, आजचं हार्वेस्टिंग तुम्हाला कसं वाटलं जरूर कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब जर केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका सुंदर हार्वेस्टिंगच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.